नमस्कार मित्रांनो, मी मोहसिन तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला. तुम्ही बघत आहात Mohsin Vlogs07. मित्रांनो, परत Pushpendra City च्या बाजूला येथे आपली एक plotting चालू आहे आणि सुंदर अशी plotting आहे मित्रांनो. इथे आपण आलो आहोत. लास्ट टाइम मित्रांनो आपण त्या आलो होतो तेव्हा मित्रांनो इथे काही नव्हतं, फक्त डिमार्केशन झालं होतं. आणि आता मित्रांनो तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता माझ्या पाठी हे बांधकाम झालेलं आहे आणि plotting तयार झालेली आहे. हे बघा माझ्या पाठी ही plotting, ही plotting आणि रस्ते पण सुंदर असे रस्ते तयार केलेले आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो इथे ना पाण्याची टाकी पण तयार होते. हे बघा, ही पाण्याची टाकी पण तयार होते आणि सुंदर असं मित्रांनो plotting आहे. आहे ना, हे 1.5 गुंठे, 2 गुंठे, 3 गुंठे, 4 गुंठे अशी मित्रांनो plotting झालेली आहे आणि सुंदर असे प्लॉट्स आखले गेलेले आहेत. तर मित्रांनो येथे आहे ना महालक्ष्मी मंदिर पण बाजूला आहे, परत नागपूर हायवे पण ह्या.